विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Tembhu योजनेच्या 6व्या टप्प्याच्या पाणी श्रेयावरून विट्यात राजकारण चांगलेच तापले असून टेंभूचे पाणी कोणी आणले यावरून विट्यात दोन्ही गटाकडून चौकात आतिषबाजी करण्यात आली. परंतु नक्की पाण्यासाठी कोणी मंजुरी मिळवली हा प्रश्न नागरिकांसाठी अनुत्तरित राहिला आहे.
भाऊ आगे बढ़ो.
टेंभू योजनेच्या पाण्यासाठी आडावर कंबर कसली असून जो तो पाण्याचे श्रेयवाद घेण्यासाठी धडपडत आहे. यातच टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्यासाठी नागपूर अधिवेशनात मंजुरी मिळाल्यामुळे खासदार संजय काका पाटील, आमदार अनिल बाबर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्यात चढाओढ सुरू झाल्याचे चित्र दिसत आहे. यामध्ये तिन्ही गटांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्याचे आतषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, भाजपचे शंकर मोहिते, शिवसेनेचे सुहास बाबर हे गट समोरासमोर आल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये वातावरणही टाईट झाले होते. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त करीत कार्यकर्त्यांना नियंत्रणात आणत परिस्थिती सांभाळली. यावेळी तिन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आणि ह्या मतदारसंघातल्या तमाम शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आज अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घडते. टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याच्या प्रशासकीय मान्यतेचा प्रश्न आज या ठिकाणी निकाली निघतोय. मंत्रिमंडळाची बैठक आता या ठिकाणी सुरू झाली आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 6व्या टप्प्याच्या मान्यतेसाठी या ठिकाणी प्रस्ताव आहे आणि तो आता मंजूर होतोय. जवळपास 7,500 कोटीच्या खर्चास त्या ठिकाणी मान्यता मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं मी त्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून नव्हे तर अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, जे स्वप्न, दिव्य स्वप्न अनिल भाऊंनी पाहिलं होतं आणि खऱ्या अर्थानं जगले होते. म्हणजे अख्खं आयुष्य त्यांनी कुटुंब सुद्धा कधी त्या ठिकाणी वेळ दिला नाही. अख्खं आयुष्य ह्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी जी योजना त्यांनी मांडली, त्या योजनेचं स्वप्न आज त्या ठिकाणी पूर्ण होतंय. या मतदारसंघामध्ये जवळपास 80% योजना अनिल भाऊंच्या काळामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहे. आणि उर्वरित भाग जो होता जवळपास 35 गावांचा त्या ठिकाणी वंचित जी गावं होती, ज्या गावांना टेंभू योजनेचं पाणी मिळत नव्हतं, अशा 35 गावांचा ह्या मतदारसंघातल्या काही गावं मानखटावमधली पण त्या ठिकाणी आहेत, त्यांचा सगळ्यांचा समावेश होऊन तासगाव तालुक्यातली जी गावं आहेत त्या सगळ्यांचा समावेश होऊन आज त्या ठिकाणी ही सहावा टप्पा आज प्रशासकीय मान्यता होते. खऱ्या अर्थानं अनिल भाऊने जे स्वप्न बघितलं होतं, ते जे स्वप्न जगले होते, ते अख्खं त्यांच्या आयुष्याचं एक ध्येय त्या ठिकाणी ते पूर्ण होते. याचा सगळ्यांचा आनंद आम्हाला मतदारसंघाचे अनिल भाऊंचे कार्यकर्ते म्हणून, त्या मतदारसंघातला शेतकरी म्हणून आम्हाला निश्चितपणे याचा खूप मोठा अभिमान आणि आनंद या ठिकाणी झाला आहे. त्यांनी ह्या योजनेची चेष्टा केली होती, जे योजनेला हे दिव्य स्वप्न म्हणले होते, अशी मंडळी सुद्धा आज या ठिकाणी आनंदात सामील झालेत. त्यांनी सुद्धा फटाके वाजवलेत, म्हणजे विरोधकांनी सुद्धा फटाके वाजवून आनंद व्यक्त केला आहे. त्यांनी सुद्धा अनिल भाऊंच्या कामावर शिक्कामोर्तब केले. निश्चितपणे एवढं मोठं काम झाले आणि मला असं वाटतं की निश्चितपणे एवढं मोठं प्रचंड काम त्या ठिकाणी झाले, याचं श्रेय सुद्धा आज ह्या लोकांनी अनिल भाऊ दिले. त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की तुम्ही सुद्धा आमच्या आनंदात सामील झाला, तुम्ही सुद्धा फटाके वाजवले, सर्वांचा मनापासून मी आभार मानतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.